पुरुष विवाहबाह्य संबंध ठेवतात याची 15 कारणे. विवाह ही एक पवित्र संस्था आहे जी प्रेम, विश्वास आणि निष्ठेवर आधारित असते. मात्र काही पुरुष विवाहबाह्य संबंध ठेवतात आणि यामागील कारणे वैयक्तिक, सामाजिक, मानसशास्त्रीय आणि भावनिक असू शकतात. या व्हिडिओत आपण पुरुष विवाहबाह्य संबंध का ठेवतात याची 15 महत्त्वाची कारणे तपशीलवार पाहणार आहोत. नंबर 1, भावनिक अपूर्णता आणि समजूतदारपणाचा अभाव. अनेकदा पुरुषांना त्यांच्या वैवाहिक नात्यात पुरेशी भावनिक समजूतदारी मिळत नाही. त्यांना त्यांच्या भावना मोकळ्या करता येत नाहीत किंवा त्यांच्या समस्या समजून घेणारे जोडीदार नसते. त्यामुळे ते बाहेरील व्यक्तीकडे भावनिक आधार शोधतात आणि यातून विवाहबाह्य संबंध प्रस्थापित होऊ शकतो. नंबर 2, लैंगिक असंतोष. लैंगिक समाधान हे कोणत्याही वैवाहिक नात्याचा महत्त्वाचा भाग असतो. जर जोडीदारासोबत लैंगिक जीवन अपूर्ण वाटत असेल किंवा जोडीदाराने याकडे दुर्लक्ष केलं असेल तर पुरुष बाहेर आकर्षित होऊ शकतात. विवाहानंतर काही काळानंतर जोडीदारांमध्ये शारीरिक आकर्षण कमी होऊ शकते. त्यामुळे पुरुष बाहेर समाधान शोधू शकतात. नंबर 3, नाविन्यतेचा मोह आणि कंटाळा. एकाच नात्यात अनेक वर्ष घालवल्यानंतर काही पुरुषांना नवीनतेचा मोह वाटतो. विवाहातील एकसुरीपणामुळे त्यांना काहीतरी नवीन आणि उत्साहवर्धक अनुभव हवा असतो. त्यामुळे ते नवीन आणि रोमांचक अनुभवासाठी विवाहबाह्य संबंध प्रस्थापित करू शकतात. नंबर 4, स्वभावानुसार बहुपत्नीत्वाची प्रवृत्ती. मानवाचा इतिहास पाहता पुरुषामध्ये नैसर्गिकरित्या बहुपत्नीत्वाची प्रवृत्ती असल्याचे आढळते. काही पुरुषांना एकापेक्षा अधिक स्त्रियांशी संबंध ठेवण्याची नैसर्गिक इच्छा असते आणि त्यामुळे ते विवाहबाह्य संबंध ठेवण्याचा विचार करू शकतात. नंबर 5, जोडीदाराकडून दुर्लक्ष आणि गैरसमज. काही वेळा पुरुषांना वाटते की त्यांचा जोडीदार त्यांच्याकडे पुरेसे लक्ष देत नाहीत, त्यांच्या भावना समजून घेत नाहीत किंवा त्यांच्या गरजा पूर्ण करत नाहीत. अशा परिस्थितीत ते दुसऱ्या व्यक्तीकडे प्रेम आणि आपुलकी शोधण्याचा प्रयत्न करतात. नंबर 6, संधी उपलब्ध असणे. बऱ्याच वेळा विवाहबाह्य संबंध प्रस्थापित होण्यामागील एक साधे कारण म्हणजे संधी. कार्यस्थळी, सोशल मीडियावर किंवा प्रवासादरम्यान पुरुषांना संधी मिळू शकते. जर त्यांना आकर्षक आणि समजूतदार व्यक्ती भेटली तर काही पुरुष अशा संबंधामध्ये अडकू शकतात. नंबर 7, भूतकाळातील अपूर्ण प्रेम संबंध. कधीकधी पुरुषांचे भूतकाळातील एखादे प्रेम संबंध पूर्ण झालेले नसतात. जर त्या व्यक्तीशी पुन्हा संपर्क झाला आणि ती भावना जागी झाली तर विवाहबाह्य संबंध निर्माण होऊ शकतो. नंबर 8, आत्मसंतोष आणि अहंकार वाढणे. काही पुरुषांना वाटते की जर त्यांनी विवाहबाह्य संबंध ठेवला तर त्यांची प्रतिष्ठा, आत्मविश्वास आणि अहंकार वाढेल. ते स्वतःला अधिक आकर्षक आणि यशस्वी समजतात आणि या भावनेमुळे ते विवाहबाह्य संबंध प्रस्थापित करतात. 9, नात्यात तणाव आणि भांडण. लग्नानंतर काही वर्षांनी भांडण, मतभेद आणि तणाव वाढू शकतो. जर सतत वाद होत असतील आणि संवादाचा अभाव असेल तर पुरुष बाहेर समाधान शोधण्याचा प्रयत्न करू शकतात. नंबर 10, मित्रपरिवाराचा प्रभाव. काही वेळा पुरुष विवाहबाह्य संबंध ठेवण्याचा विचार करत नसतात, पण त्यांच्या मित्रपरिवाराचा प्रभाव त्यांच्या त्यांना तसे करण्यास प्रवृत्त करतो. जर मित्र असे वागत असतील तर पुरुषांना असे करणे योग्य वाटू शकते. 11. मानसिक आणि भावनिक अस्थिरता. काही पुरुष मानसिक आणि भावनिकदृष्ट्या अस्थिर असतात. त्यांना सतत नवीन भावना, नवीन अनुभव आणि नवीन उत्साह हवा असतो. त्यामुळे ते सहजपणे विवाहबाह्य संबंधामध्ये अडकू शकतात. 12. जोडीदाराशी कमी संवाद आणि अंतर वाढणे. चांगला संवाद हा कोणत्याही नात्याचा कणा असतो. जर नवरा आणि बायको यांच्यात कमी संवाद असेल आणि एकमेकांच्या जीवनात रस कमी झाला असेल तर पुरुष बाहेर नवीन नाते शोधू शकतात. 13. तंत्रज्ञान आणि सोशल मीडियाचा प्रभाव. आजकाल सोशल मीडिया, डेटिंग ॲप्स आणि इंटरनेट यामुळे विवाहबाह्य संबंध अधिक सोपे झाले आहेत. नवीन लोकांशी जोडणे, चॅट करणे आणि गुप्त नाते ठेवणे सहज शक्य होते. त्यामुळे पुरुष विवाहबाह्य संबंध ठेवण्याकडे वळू शकतात. 14. जोडीदाराची उदासीनता आणि शारीरिक आकर्षण कमी होणे. काही वेळा पुरुषांना वाटते की त्यांचा जोडीदार आता त्यांच्यासाठी आकर्षक राहिलेला नाही. त्यामुळे ते नवीन, सुंदर आणि उत्साही जोडीदार शोधण्याचा प्रयत्न करतात. 15. नैतिकता आणि जबाबदारी याकडे दुर्लक्ष. काही पुरुष विवाहबाह्य संबंध चुकीचे मानत नाहीत. त्यांना वाटते की हे नैसर्गिक आहे आणि यामुळे काही वाईट होणार नाहीत. विवाहाची जबाबदारी न पाळण्याचा हा एक मोठा कारण असतो. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.